काय गाणं येले, आप्पाना विषय लय हार्ड आहे, टिंग. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे, टिंग. आप्पाचं घरात नाही ध्यान पण, टिंग. आप्पाचा बाहेर लय लाड आहे, टिंग. पण कोणले माहिती शे आप्पाना घरमा नाही पीठ, टिंग. आप्पा जास म्हशी चाराले, टिंग. आप्पाकडे क्रेडिटनं कार्ड आहे. काय आप्पाकडे क्रेडिटनं कार्ड राही? काय लोके गाणं जुगाडतस भो. गावले जाऊ आपण, आप्पाकडे जर 20 रुपया राही ना, आप्पा लगे एवढी बाटली लयस. ती पीस ना आप्पा लगे नालीमा पडेल रास. आणि आप्पाचं क्रेडिटचं कार्ड आहे. आणि आप्पाकडे तमाखूनी पुडीले पैसा राहत नाही, 10 रुपया. आणि आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान पण मग आप्पाचं राहीनच ना, 20 रुपयाचं भेटणार, बॉटलकडेच ध्यान राही, घरमा काय ध्यान राही. एक आप्पा तर नालीमा पडेल होता आणि तेनावर कुत्रा मुती राहतात. माल तडेच हसू न त्या गाणानी याद उनी माले, आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. म्हणता आप्पाकडे जर 20 रुपया उना तर आप्पा दारू पियस. आणि तो गावना आप्पाचकडे काय क्रेडिटनं कार्ड राही.